बातमी आहे नारायणगाव वारुळवाडी येथून. येथील श्रीमती SR Kedari बालक मंदिर मधील इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी दिवाळी हा सण मोठ्या आनंदात साजरा केला. विद्यार्थ्यांनी शाळेत बनवलेल्या रंगीबेरंगी आकाशकंदील, पणत्या व रांगोळी काढून संपूर्ण शालेय परिसर सुशोभित केला होता. प्रथम मान्यवरांच्या हस्ते किल्ल्याचे व लक्ष्मीपूजन करून दिवे लावण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थित पाहुण्यांचे व पत्रकार बांधवांचे गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर कुमार शरयू हांडे, सर्वज्ञ बेलवटे, स्पंदन कोकणे, अभिराज भटवाल, ईशा काळभोर व आयुष वाजगे या विद्यार्थ्यांनी दीपावली सणाची माहिती सांगितली. उपस्थित मान्यवर पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देत प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी बालक विद्या मंदिरचे चेअरमन अरविंद भाऊ मेहेर, सदस्या मोनिकाताई मेहेर, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डोंगरे मॅडम, सर्व पत्रकार बांधव, शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ, पालक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी दीपावली गीत सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आशा भुजबळ मॅडम यांनी केले. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
या दिवशी उटण्याने आंघोळ करतात. दिवाळीमध्ये या दिवसाला अधिक महत्त्व दिले जाते.
आहे. वसुबारस हा प्राण्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. याच दिवशी अंगणात सडा रांगोळी काढून व दिवे लावून दिवाळी सणाची सुरुवात होते.
या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी भोजनासाठी गेले, म्हणून या दिवसाला यम द्वितीया असे नाव पडले.
हा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा हे तीन शुभमुहूर्त आहेत. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करतात. स्नान केले जाते. आंघोळीसाठी घेतलेल्या गरम पाण्यात वरुण देवतेचे स्मरण करून हळदी कुंकू टाकून अंघोळ केल्यावर
ही दिवाळी मंद चांदणी धुंद श्वास मी तर त्यात भिजावे. जन्म जन्मरे तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाजगाली हसे, प्रीत नयनी वसे लाजगाली हसे. पम पम ग स ग म ध. कोर चंद्राची खुलते भाळी, कोर चंद्राची खुलते भाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सप्तरंगात न्हाऊन आली, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
नमस्कार, मी अरविंद कृष्णाजी मेहेर, SR Kedari बालक मंदिरचे चेअरमन. हे दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी 2023ला आम्ही सर्व विद्यार्थ्यांना फराळाचं, दिवाळीचं फराळ देत असतो. तो त्याचा कार्यक्रम आज मोठ्या उत्साहामध्ये सगळ्या मुलांनी साजरा केला आणि प्रत्येक दिवाळीच्या प्रत्येक प्रत्येक दिवसाचा, म्हणजे नरक चतुर्दशीपासून तर भाऊबीजेपर्यंत प्रत्येक एकेका मुलांनी आपल्या त्या दिवाळीच्या त्या त्या दिवसाचं महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं. त्याच्यामुळं सर्वांना माहिती झालं की आपल्या दिवाळीमध्ये काय काय सण असतात आणि प्रत्येक सणाचे महत्त्व काय आहे. आणि मुलांना शिक्षकांनी आणि मी मार्गदर्शन केलं की या दिवाळीमध्ये फटाके कोणी मोठे उडवायचे नाहीत, ज्याच्यामुळं गंधक आणि कार्बनचा धूर बाहेर येतो आणि तो आपल्या नाकावाटे शरीरात जातो आणि त्याचे बरेचसे वाईट परिणाम आपल्या शरीरावर नंतर होत असतात. यासाठी कुणीही मोठे फटाके वाजवू नका. ज्यांना वाजवायचे असतील त्यांनी कोणीतरी मोठ्या माणूस, पालकांच्या समवेत ते वाजवावेत आणि शक्यतो प्रदूषण टाळावं आणि जास्तीत जास्त तेच पैसे आपल्या वेगवेगळ्या खेळांसाठी वापरावेत, वेगवेगळी खेळणी आणावीत आणि ते खेळांसोबत खेळणीसोबत खेळावं. वेगवेगळे पुस्तकं, माहितीतली पुस्तकं आणावीत, गोष्टीची पुस्तकं आणावीत आणि तिच्यामध्ये दिवाळीचा सण आनंदात साजरा करावा असं मला वाटतं. आणि सर्व आमच्या शिक्षिका, आमचा सगळा स्टाफ आणि मी स्वतः, आम्ही सर्वांनी सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी आमच्या संचालिका सौ मोनिकाताई मेहेर याही हजर होत्या. तसेच आमचे सगळे बरेचसे संचालक त्यांनीही सगळ्या विद्यार्थ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सुनीता गुलाबराव पारखे, मुख्याध्यापिका, SR Kedari बालक मंदिर. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, उत्सव आणि प्रसन्नतेचा सण. दिवाळीत प्रत्येक घरी घर स्वच्छ केले जाते, सडा रांगोळी केली जाते आणि मुलांना आवडणारा छान छान शंकरपाळी, करंजी, लाडू, चकल्या असा फराळ केला जातो आणि दिवाळीचा आनंद आपण सगळेजण मिळून एकत्र द्विगुणित करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शाळेत दिवाळीचा सण साजरा केलेला आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांना वसुबारसेपासून भाऊबीजेपर्यंत प्रत्येक दिवसाची माहिती सांगितलेली आहे. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी ती माहिती व्यवस्थित लक्षात ठेवून घरीही त्याचप्रमाणे ते साजरा करतात. तसेच जो काही आपण घरोघरी दिवा लावतो, दिवा म्हणजे ज्ञान आणि ह्या ज्ञानाचा दिवा आपण आपल्या जीवनात सुद्धा आपल्या जीवनातील वाईट विचार, अंधकार जे आहेत ते जर त्या दिव्यामुळं आपण जर कमी केले तर आपलं जीवन नक्कीच वृद्धिंगत होणार आहे. आणि आमच्या SR Kedari बालक मंदिरमध्ये दरवर्षीच वेगवेगळे उपक्रम आणि सण उत्सव साजरे करून आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही संस्कृतीची जोपासना करण्यासाठी मार्गदर्शन करत असतो आणि माहिती देत असतो. या सर्व उपक्रमांमध्ये आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद मेहर सर यांचं आम्हा सर्व शिक्षिकांना नेहमीच मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य असतं. आमच्या सर्व SR Kedari बालक मंदिर टीमकडून सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना या वर्षीच्या दिवाळीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.